नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे येणारं जे नवीन वर्ष म्हणजे सुरू झालेलं नवीन वर्ष 2025 आपल्या वृश्चिक राशीसाठी कसं असणार आहे या विषयाच्या माहितीचा. सर्वप्रथम तर आपल्याला या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतोय यूट्यूबवरील आपल्या सगळ्यांचं आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी व लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा आपल्या कुंडलीमधील या दोन्ही राशी आपल्याला जाणून घेऊन त्याचा सुवर्णमध्य साधायचा आहे, समजून घ्यायचा आहे. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना जी आपण नेहमीच देतो ती म्हणजे या राशी भविष्यातील सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं नाही, कारण हे राशीचं भविष्य आहे. आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळताना दिसतो. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग अवश्य जाणून घ्या. परंतु मंडळी, काही महत्त्वाचे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ, निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यामध्ये लाभ होऊ शकतो किंवा कोणता महिना आपल्याला सांभाळायचा आहे याची सुद्धा माहिती आपण याच भागात घेणार आहोत. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे या वर्षामध्ये उपाय आध्यात्मिक, साधे आणि सोपे, हे व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण माहिती करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष 2025 हे आपल्या वृश्चिक राशीसाठी नक्की कसं असणार आहे. आता हे वार्षिक राशीफळ आपण जाणून घेतोय, त्यासाठी गुरु, शनी, राहू, केतू हे महत्त्वपूर्ण जे ग्रह आहेत यांच्या गोचर भ्रमणाचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा ठरतो. त्यापैकी आपण सुरुवात करूया गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचं फळ आपल्या राशीला या वर्षात कसं असणार आहे. गुरुग्रहाचं 14 मे 2025 पर्यंत गोचर भ्रमण सुरू राहणार आहे आपल्या कुंडलीच्या सातव्या घरातून, सप्तम स्थानातून. आणि हे सातवं घर ओळखलं जातं भागीदारी, कोर्ट कचेरीची कामं, विवाह, व्यापार, उद्योग, व्यवसाय, समोरच्या व्यक्तीकडून मिळणारा रिस्पॉन्स यासाठी. आणि म्हणूनच हा वर्षाचा जो सुरुवातीचा काळ आहे 14 मे 2025 पर्यंत तो राहणार आहे आपल्यासाठी सगळ्या बाजूंनी शुभ परिणाम वाढवणारा, यशाच्या जवळ घेऊन जाणारा, मनोइच्छित कामगिरी फत्ते करणारा असणार आहे. कारण गुरुग्रहाचं गोचर भ्रमण ज्या सातव्या घरातून सुरू आहे ते कुंडलीमधील अत्यंत बलशाली असे केंद्रस्थान आहे आणि अशा केंद्रस्थानातून गुरुग्रहाचं भ्रमण हे अत्यंत अनुकूल आणि दिग्बली मानलं जातं. गुरुग्रह हा आपल्या कुंडलीच्या पंचम, पाचव्या म्हणजे उच्च शिक्षण, प्रेमसंबंध, संतती आणि भाग्याचं भाग्यस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्थानाचा शुभ ग्रह आहे. तर कुंडलीमधील दुसऱ्या घराचा हा अधिपती ग्रह आहे, म्हणजे धनस्थान, वाचास्थान, कुटुंबाची आर्थिक परिस्थिती ज्याच्यावरून अभ्यासली जाते. त्यामुळे साहजिकच या सगळ्या गोष्टींमध्ये मिळणारा लाभ, अनुकूलता या काळात आपल्यासाठी विशेष यशदायी, भाग्यदायी आणि लाभदायक ठरणार आहे.
आपल्या स्वतःच्या वैयक्तिक यश आणि समृद्धीबरोबरच आपल्या कुटुंबाच्या यशाचा सुद्धा हा कालखंड असणार आहे. त्यामुळे या काळात आपल्या कुटुंबाच्या आर्थिक व्यवस्था आणि विकासासाठी आपण घेतलेले निर्णय, आपण उचललेलं पाऊल आपल्याला निश्चित असं यश द्यायला मदतगार ठरेल, ज्याचा लाभ आपल्या कुटुंबाला सुद्धा चांगला होईल. व्यावसायिकांना व्यवसायात नवीन बदल करणं, नवीन भांडवली गुंतवणूक वाढवणं करणं, भागीदारीतून बाहेर पडून स्वतःच्या नावाने व्यवसाय सुरू करणं म्हणजे स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय किंवा एखाद्या मोठ्या व्यवसायाकरता भागीदारीमध्ये व्यवसाय सुरू करणं, व्यवसायासाठी नवीन जागा घेणं, नवीन जागेमध्ये व्यवसाय सुरू करणं, व्यवसायाची जाहिरात करणं, ब्रँडिंग करणं, यासाठी अतिशय उत्तम प्रतिसाद मिळवून देणारा हा गुरुग्रहाच्या अंमलाखाली असणारा कालखंड मे महिन्यापर्यंत अतिशय सुंदर लाभदायक आपल्याला असणार आहे. तसं नियोजन करूनच म्हणून आपल्याला या कालखंडात चालायचं आहे. बऱ्याच काळापासून रखडलेल्या विवाह इच्छुक मंडळींना आपल्या मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी आणि विवाहाचा निर्णय घेण्यासाठी, विवाह करण्यासाठी हा सातवा गुरु तसेही शास्त्रानुसार शुभ समजला जातो. आपल्या करिअर संबंधात एक स्थिरता आपल्याला याच काळात अनुभवायला मिळणार आहे. आपल्या कामात, आपल्या व्यवसायात, कुटुंबात या सर्व कालखंडामध्ये मिळणार आहे. व्यापारी वर्गाला विशेष अनुकूल वातावरण निर्माण झालेलं सुद्धा दिसेल आणि योग्य लाभ व्यापाराच्या माध्यमातून पदरात पडताना दिसतील, कारण याच गुरुग्रहाची शुभदृष्टी लाभस्थानावर पडत आहे. कामाच्या व्यवसायाच्या निमित्ताने नवीन लोक जोडलं जाणं, त्यांचा आपल्या व्यवसायाच्या लाभासाठी विशेष फायदा मात्र होणार आहे. हा योग ज्यांना भागीदारीत व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम असणार आहे. परंतु मंडळी एक सांगतो, वृश्चिक राशीचा स्वभाव हा स्वतंत्रपणे विचार करणारा, स्वतंत्र बुद्धीने निर्णय घेणारा असल्यामुळे शक्यतो आपण भागीदारीत व्यवसाय न केल्यास उत्तम राहील. परंतु काही वेळेला प्रसंगानुसार भागीदारीमध्ये व्यवसाय करण्याचा निर्णय घेतल्यास किंवा घ्यावा लागल्यास संपूर्ण चर्चा, व्यवहारातील पारदर्शकता आधीपासून राखण्याची व्यवस्था या व्यवसायासंदर्भात करावी, म्हणजे पुढे त्रास होणार नाही. ज्यांच्या विवाहामध्ये आत्तापर्यंत मनासारखा योग जुळून येत नव्हता, सतत अडचणी येत होत्या, विवाहासंदर्भात एक प्रकारची निराशेची भावना निर्माण झाली होती, त्यांनी अवश्य विवाहाचे आपले प्रयत्न मात्र या काळात जोरकसपणे वाढवायला हरकत नाही. विवाहाचे योग्य जोडीदार प्राप्तीचे सुंदर योग गुरुग्रहामुळे या सातव्या स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे जुळून आलेले आहे. आपल्या राशीच्या मंडळींच्या आयुष्यात दाम्पत्य जीवनामध्ये हा सातवा आलेला गुरुग्रह आनंद, उत्साह, सुख, समाधान, भरभराट निर्माण करायला चांगली मदत करेल. तर आपल्या जोडीदाराच्या साथीने आपण अजून आपल्या कामाच्या ठिकाणी ऊर्जावान असा अनुभव करायला लागाल. जोडीदाराच्या साथीने काही नवीन प्रकल्प, व्यवसाय, कार्यक्षेत्र, कार्य सुरू करणार असल्यास अवश्य त्याचा श्री गणेशा या वर्षात 14 मे 2025 पूर्वी केल्यास उत्तम राहील. या गुरुग्रहाची शुभदृष्टी लाभ, लग्न व पराक्रम स्थानावर पडत राहणार आहे, ज्यामुळे आपण मगाशी जी ऐकलेली लाभाची गणितं होती ती चांगल्या प्रकारे जुळून यायला मदत होईल. नवीन होणाऱ्या परिचयातून, ओळखीतून आपल्या कार्याची गती अजून वाढायला मदत मिळणार आहे. मित्रपरिवार, भावंड यांची सुद्धा आपल्या कार्यामध्ये कार्याच्या अनुषंगाने उत्तम साथ मिळेल. कामाच्या, व्यवसायाच्या निमित्ताने समाजातील, कुटुंबातील नावलौकिकता वाढायला सुद्धा खूप सुंदर मदत मिळणार आहे. आपल्या व्यवसायाला, कार्याला ब्रँडिंग करून घेण्यासाठी आपण अवश्य विचार करू शकता, कारण राजमान्यता आणि लोकमान्यता मिळवून देणारा हा कालखंड राहणार आहे गुरुग्रहाच्या शुभ आशीर्वादामुळे. तिसऱ्या घरावरील गुरुग्रहाची दृष्टी कामानिमित्ताने देश-विदेशात प्रवास सुद्धा घडवेल. अर्थात त्याचा लाभ आपल्याला आपल्या कामाच्या ठिकाणी कामाच्या साठी चांगला होताना दिसेल. तसंही वृश्चिक राशीची मंडळी ही धाडसी स्वभावाची असतात कामाच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी. त्यातच गुरुग्रहाची पराक्रम स्थानावरील दृष्टी म्हणजे सोने पे सुहागाच म्हणायला हरकत नाही, कारण पराक्रमाला उधाण येईल. सोशल मीडियावर आपण जर असाल तर आपले फॉलोवर्स वाढायला सुद्धा मदत मिळेल. नेम आणि फेम ह्या दोन्ही गोष्टी खूप सुंदर वाढताना दिसतील. आपण घेतलेल्या कष्टाचं चीज होताना दिसेल. अर्थात मंडळी, जेव्हा भाग्याची चांगली साथ असते त्यावेळेला यश आपोआप मिळत नाही, कारण अशा वेळेला आपली निष्क्रियता संपूर्णपणे बाजूला ठेवून आपलं समर्पण जे आहे ते आपलं समर्पण आपल्या कामाच्या प्रती अत्यंत काटेकोरपणे असावं लागतं, करावं लागतं. अत्यंत मेहनत रात्रंदिवस घेण्याची तयारी दाखवावी लागते. कामामध्ये योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन घेऊन नियोजन करावं लागतं. काही गोष्टी ज्या महत्त्वाच्या नाहीत त्या बाजूला ठेवून आपल्या कामाला महत्त्व द्यावं लागतं. ज्या महत्त्वाच्या नाहीत त्या पूर्णपणे आपल्या आयुष्यातून बाहेर काढाव्या लागतात. जिथे आपला वेळ वाया जाईल अशा परिस्थितीला आणि अशा लोकांना लांब ठेवावं लागतं. काही वेळेला काही अशी नातेसंबंध सुद्धा समज देऊन लांब ठेवावी लागतात, ज्यांच्यामुळे आपल्या यशाचा रस्ता खचू शकतो. काही वेळेला हा तुमचा कठोरपणा वाटू शकतो, परंतु मंडळी, कुछ पाना है तो कुछ खोना पडता है. मंडळी, आपल्यावर, आपल्या बुद्धीवर, आपल्या कार्यक्षमतेवर ज्यांना खरंच विश्वास आहे, जी खरंच आपलं हित समजतात, ती मंडळी निश्चितच आपल्याला या बाबतीत समजून घेतात आणि आपल्या या निर्णयाला खूप चांगल्या प्रकारे अनुमोदन देतात, मदत करतात व आपल्याला यशस्वी होण्यासाठी प्रोत्साहित सुद्धा करतात. जे नाही करत त्यांना मागे टाकणं, त्यांना बाजूला सारणं हाच खरा व्यवहार असतो, हे कधीच विसरू नका. नाहीतर चांगली आलेली ही वेळ तुम्हाला कधीच माफ नाही करणार. कारण नुसती ग्रहदशा शुभ आणि लाभ असून चालत नाही, आपल्यालाही ती वेळ सिद्ध करण्यासाठी मेहनत आणि प्रसंगी कठोर निर्णय घ्यावेच लागतात.
मंडळी, ज्योतिषशास्त्र हे व्यक्तीला कधीच दैववादी बनवत नाही, तर ते नेहमी आपल्याला प्रयत्नवादी बनवतं. परंतु बऱ्याच ठिकाणी मात्र हा अनुभव उलटा येताना दिसतो, कारण तुम्ही हा विषय कसा समजून घेता त्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. परंतु मंडळी, आम्हाला सांगायला आनंद होतो ते म्हणजे आपल्या चॅनलवरती येणारे जे प्रेक्षक आहेत, आपल्यासारखे सुज्ञ प्रेक्षक, यांचा मात्र अनुभव खूप सुंदर असतो. ज्योतिषशास्त्र यशाचा मार्ग दाखवतं, यश मात्र आपल्याला प्रयत्न करूनच मिळवावं लागतं. गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाविषयी एवढी सगळी चर्चा करण्याचं कारण का, तेही मे 2025 पूर्वी, कारण 14 मे 2025 नंतर गुरुग्रह थोड्याशा अशुभ समजल्या जाणाऱ्या कुंडलीच्या 8व्या घरामध्ये पदार्पण करतो आहे, ज्यामुळे आतापर्यंत चर्चा केलेली यशाची गणित जी आहे ती काहीशी मंद होताना दिसतील, यशाची चाल मंद होईल. त्यामुळे आपल्याला आपल्यामधील संयम मात्र वाढवावा लागणार आहे. यशाचा अनुभव घेण्यासाठी 14 मे 2025 नंतर, आणि म्हणूनच या वर्षातील पहिला जो कालखंड आहे मे 25 पर्यंतचा, हा आपल्याला राहणार आहे फार महत्त्वाचा आपल्या भविष्यातील यशस्वी कारकिर्दीसाठी. 14 मे 2025 नंतर 8व्या घरातील गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भात काळजी वाढवायला सांगतो आहे, घ्यायला सांगतो आहे. काही जुनी दुखणी पुन्हा नव्यानं डोकं वर काढणार नाहीत याची आपल्याला मे 2025 नंतर विशेष काळजी घ्यायची आहे. हा 8व्या घरात येणारा गुरुग्रह आपल्याला ही सूचना देतो आहे. परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह शुभ स्थितीमध्ये आहे त्यांना परदेश गमनाचे उत्तम योग ह्या 8व्या गुरुमध्ये जुळून येताना दिसतील आणि सासूरवाडीच्या मंडळीकडून विविध माध्यमातून लाभ होतील. तरीही आरोग्य मात्र सांभाळायचं आहे, विशेष करून उष्णतेचे आजार, स्किन इन्फेक्शन, किडनी इन्फेक्शन, गुप्त इंद्रियांचे आजार, तर स्त्रियांनी मासिक पाळीचे आजार आणि ज्यांना संतती विषयात निर्णय घ्यायचा आहे त्यांनी मे 2025 पूर्वी शुभ गुरु ग्रहाच्या कालखंडात हे निर्णय घेतलं तर ते जास्त उत्तम राहते. मे 2025 नंतर निर्णय घ्यायचा झाल्यास अतिदक्षता घ्यावी लागेल आणि योग्य डॉक्टरी सल्ला पाळावा लागेल, पथ्यपाणी सांभाळावं लागेल. मे 2025 नंतरचा कालखंड विद्यार्थ्यांसाठी सुद्धा फार महत्त्वाचा राहणार आहे, अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करण्यासाठी. हा कालखंड अभ्यासातील यश प्राप्तीसाठी जरा खडतरता वाढवू शकतो. योग्य वेळेचं नियोजन न केल्यास, योग्य मार्गदर्शन न घेतल्यास आणि योग्य संगत न केल्यास. वृश्चिक राशीच्या पालकांना आपल्या मुलांसाठी त्यांना समजून घेण्यासाठी, त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी, त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी वेळ मात्र अवश्य काढावा लागणार आहे या संपूर्ण वर्षभराच्या काळात आणि मे नंतर जास्त. पालक आणि मुलांमध्ये विचारांची काही दरी असेल तर ती दूर करण्यासाठी त्यांच्याशी संवाद साधूनच त्याच्यावर काम करावं लागेल. साहित्य, कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या आपल्या राशीच्या मंडळींना काही गोष्टींमध्ये परिपूर्ण यश संपादन करण्यासाठी थोडे अधिकची मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. भावनिक होऊन निर्णय न घेता व्यावहारिक विचारानेच निर्णय घेणं उत्तम राहील.
कारण मंगळासारख्या उग्र ग्रहाची ही राशी असली तरी जलतत्वाची वृश्चिक राशी असल्यामुळे बऱ्याचदा समोरच्यावर पटकन विश्वास ठेवून वागणारी ही राशी असल्यामुळे समोरच्याकडून फसगत होण्याची सुद्धा हीच वृश्चिक राशी आहे. तेव्हा मंडळी आपल्याला सांभाळायचं आहे. चला तर जाणून घेऊया शनी महाराज आपल्या राशीला काय फळ देत आहेत या वर्षभरामध्ये 2025. सध्या शनिग्रहाची पनवती आपल्या राशीला सुरू आहे, परंतु या वर्षामध्ये आनंदाची गोष्ट 29 मार्च 2025 पासून ही शनिग्रहाची पनवती संपुष्टात येणार आहे, संपणार आहे. त्यामुळे मानसिक ताणतणाव बऱ्यापैकी कमी होताना दिसतील. कोर्ट कचेरीची रखडलेली कामं ही मार्च नंतर हळूहळू वेग धरू लागतील. शेत जमीन, वडिलोपार्जित जमीन जुमला या संदर्भामध्ये सुरू असलेली अडचण, अडवणूक कुटुंबातून किंवा व्यवहारातून थोडीशी कमी व्हायला सुरुवात होईल. शनी बदलाचा सगळ्यात अधिक लाभ बांधकाम, शेती, बांधकाम साहित्य, खाणकाम, कोळसा, पेट्रोकेमिकल, लोखंड, पोलाद, तेल, वाहन, गाड्यांचे गॅरेज, गाड्यांची खरेदी विक्री, वकिली क्षेत्र, कायदा, accounting, tax consulting, investment consulting अशा क्षेत्रातील व्यावसायिक मंडळींना किंवा नोकरी करत असलेल्या मंडळींना अतिशय उत्तम राहणार आहे. त्यामुळे ज्यांना या क्षेत्रात पदार्पण करायचं आहे त्यांनी योग्य नियोजन, मार्गदर्शन घेऊन पदार्पण करण्यासाठी सुद्धा मार्च नंतरचा कालखंड उत्तम असणार आहे. तसेच शनी ग्रह हा पंचम स्थानामध्ये पदार्पण करतो आहे. त्याचा लाभ कायदा, अकाउंटिंग, ॲग्रिकल्चर, इंजिनिअरिंग अशा क्षेत्रात जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना विशेष चांगला मिळताना दिसेल. परंतु मार्च 2025 पर्यंत मेहनत मात्र फार मोठ्या प्रमाणात घ्यायची आहे. आता राहिलेले महत्त्वाचे ग्रह ते म्हणजे राहू केतू. हे आपल्यासाठी काय बरं फळ देणार आहेत या वर्षभरात? तर राहू आणि केतू 29 मे 2025 पर्यंत अनुक्रमे राहू पंचम स्थानात मीन राशीतून तर केतू कन्या राशीतून लाभस्थानातून गोचर भ्रमण करत राहील. त्याचा परिणाम म्हणजे आपल्याला आपल्या यशाच्या संदर्भात थोडीशी काळजी, धुकधुक वाढवायला कारणीभूत ठरेल हा राहू केतू. त्यामुळेच स्वतःवरचा आत्मविश्वास तुम्हाला वाढवण्याकडे स्वतःहून लक्ष द्यायचं आहे आणि म्हणूनच उच्च ध्येय नसलेल्या नकारात्मक आणि भित्र्या लोकांपासून तुम्हाला लांब राहणं हा अतिशय उत्तम उपाय राहील. मात्र मे 2025 नंतर राहू चतुर्थात कुंभ राशीत तर केतू कन्या राशीमध्ये कुंडलीच्या दशम म्हणजे कर्मस्थानात येणार आहे, ज्यामुळे आधुनिक तंत्रज्ञान विषयात प्रशिक्षण घेण्यासाठी, आपल्या कार्यात या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी या राहू केतूचा राशी बदल फायद्याचा राहील. तसेच ज्यांना गूढ विषयाचा अभ्यास करायचा आहे किंवा या विषयात पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य हा निर्णय घेऊ शकता, नियोजन करून येऊ शकता. तर जी मंडळी आधीपासूनच ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, मंत्रशास्त्र, रेकी, हिलिंग अशा गूढशास्त्रामध्ये कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड उत्तम राहील कार्यातील प्रगतीसाठी आणि कार्याला वाढवण्यासाठी. तर ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अवश्य पितृशांती या वर्षभरात कधीही करून घ्यायला हरकत नाही.
मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीविषयी किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन घेण्याविषयी आमच्याकडून जर चर्चा करायची असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अवश्य अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे देशातून किंवा अगदी परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण सुद्धा आपल्या घरबसल्या हे मार्गदर्शन आमच्याकडून घेऊ शकता. यासाठी संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. आता माहिती घेऊया ती म्हणजे आपल्या राशीचा स्वामीग्रह मंगळ हा या वर्षामध्ये काय बरं सूचना देतोय. काही असतील, चांगले असतील, वाईट असतील. तर पहिली सूचना थोडीशी वाईट आहे, कारण अगदी वर्षाच्या सुरुवातीपासूनच मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण कर्क या त्याच्या नीच राशीमधून सुरू राहणार आहे आणि हा कालखंड जरा बऱ्यापैकी मोठा असणार आहे 5 जून 2025 पर्यंत. त्यामुळे आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भात अधिक काळजी घ्या गरजेचं राहील. विशेष करून रक्तदोष, ब्लड प्रेशर, रक्तन्यूनता याविषयी सावधानता आणि काळजी बाळगणं अवश्य राहील. तसेच आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वावर सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे. या काळात कुठल्याही प्रकारचे निर्णय घेतेवेळी काळजीपूर्वक निर्णय घेणं महत्त्वाचं राहील. कोणत्याही प्रकारचं धाडस आपल्या कार्याच्या संदर्भात आपल्याला दाखवायचं असेल तर पूर्ण अभ्यास करून निर्णय घेणं व्यवहार्य ठरेल. 6 जून 2025 नंतर मात्र मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या कार्याचा आलेख आणि विस्तार वाढवण्यासाठी अनुकूल अशी आपल्याला साथ देईल. या काळामध्ये काही धाडसी निर्णय आपल्याकडून घेतले सुद्धा जातील आणि ते योग्य सुद्धा राहतील. बुधग्रहाचं गोचर भ्रमण, बुधग्रह हा आपल्या कुंडलीच्या 8व्या आणि 11व्या म्हणजे लाभस्थानाचा स्वामीग्रह आहे. या वर्षामध्ये सुरुवातीच्या काळात म्हणजे 23 जानेवारी 2025 पर्यंत आणि त्यानंतर 27 फेब्रुवारी ते 6 मे 2025 या काळात बुधग्रहाचं गुरुग्रहाच्या राशीतून होणारं गोचर भ्रमण कागदपत्रांच्या बाबतीमध्ये मात्र आपली डोकेदुखी वाढवू शकतं, डॉक्युमेंट्स आणि डॉक्युमेंटेशन्स. त्यामुळे कुठल्याही कागदपत्रांच्या बाबतीत जरा अधिक काळजी घ्या. वेळेमध्ये आपली सरकारी कागदपत्रांची, सरकारी गोष्टींची अंमलबजावणी कामं पूर्ण करून घ्या. तसेच या काळात कुठलंही काम मध्यस्थांच्या माध्यमातून करताना योग्य काळजी घ्या. एकदम त्यांच्यावर विश्वास नका टाकू आणि अवलंबून तर बिलकुल नका राहू. आपले स्वतःचं लक्ष प्रत्येक कामावर ठेवा. विशेष करून या काळात लांबचे आणि परदेशातले प्रवास करणार असाल तर आपल्या महत्त्वाच्या वस्तूंची काळजी घ्या, कागदपत्र सांभाळा. मात्र 6 जून ते 22 जून 2025 आणि 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या काळात होणारं बुधग्रहाचं शुभ भ्रमण आपल्याला अत्यंत शुभ फलदायी राहील. नवीन कामं मिळवून देण्यासाठी, आपल्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी, प्रवासासाठी, कागदपत्रांची कामं उरकण्यासाठी या काळामध्ये काही नवीन लोकांच्या ओळखीसुद्धा आपल्याला लाभ मिळवायला मदत करतील. जवळच्या लोकांकडून आपल्या कार्यामध्ये चांगली मदत या काळात होताना दिसते आहे.
नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी प्रमोशन, पगारवाढ या संदर्भातलं चांगलं यश हा बुधग्रह मिळवून द्यायला मदतगार ठरेल. जी मंडळी लेखन, मीडिया, वर्तमानपत्र, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम अशा क्षेत्राशी जोडलेली आहेत, त्याचप्रमाणे पब्लिकेशन, सोशल नेटवर्किंग, पत्रकारिता, स्टेशनरी, प्रिंटिंग प्रेस किंवा इव्हेंट मॅनेजमेंट अशा संदर्भात कार्यरत आहेत, त्यांना या काळात कामातील चांगली गती साधायला मदत मिळेल. तर ज्यांना नव्याने या क्षेत्रामध्ये काम सुरू करायचं आहे त्यांनी अवश्य या काळात कामाची सुरुवात करू शकता. शुक्र ग्रह हा 12व्या म्हणजे व्यय आणि 7व्या स्थानाचा, विवाह स्थानाचा स्वामीग्रह आहे. 27 जानेवारी ते 31 मे 2025 मीन राशीतून म्हणजे उच्च राशीतून कुंडलीच्या 5व्या घरातून होणारं शुभभ्रमण संततीचा निर्णय घेण्यासाठी तसेच आपल्या मुलांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारच्या धार्मिक मांगलिक कार्याचं आयोजन करण्यासाठी किंवा आपल्या मुलांच्या विवाहाचा निर्णय घेण्यासाठी अतिशय उत्तम परिणाम देणारा राहणार आहे. काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी, शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी, नवीन गुंतवणूक वाढवण्यासाठी आणि करण्यासाठी उत्तम राहील. अवश्य त्या दृष्टीने आपण नियोजन करू शकता. तर 29 जून 26 जुलै 2025 म्हणजे 29 जून ते 26 जुलै आणि 2 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या काळामध्ये वृषभ आणि तूळ या स्वतःच्या राशीतून शुक्राचं भ्रमण हे आपल्याला आर्थिक नफा लाभ वाढवायला मदत करेल. मात्र 9 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 2025 या कालखंडात शुक्राचं कन्या राशीतून होणारं गोचर भ्रमण लाभस्थानातून होत असल्यामुळे उधारी आणि उसनवारी यांच्या व्यवहारावरती जरा लक्ष द्या किंवा ह्या गोष्टी टाळा. या काळामध्ये जवळच्या लोकांबरोबरचे आर्थिक व्यवहार सावधानतेने करा. शक्यतो आर्थिक व्यवहार न केलेले उत्तम राहतील. तर मंडळी, ही होती आपल्या वृश्चिक राशीची माहिती 2025 या वर्षभरासाठी. या वर्षातील <clears throat> शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला वाढवायची आहे ती म्हणजे गुरुग्रहाची आणि गणेशाची उपासना. यासाठी रोज सकाळी संकष्टनाशक गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष याचा अवश्य एक पाठ करावा. गुरुग्रहाचा जो मंत्र आहे ओम ब्रुम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप रोज एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. तर गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय जसा जसा वेळ मिळेल तसा वाचनामध्ये अवश्य ठेवू शकता. हे वाचन गुरुग्रह यंत्र आणि सर्व कार्यसिद्धी या यंत्रासमोर अवश्य करा उत्तम परिणाम साधण्यासाठी. तर आपल्या देवघरात देवपूजेमध्ये गुरुग्रह यंत्र, सर्व कार्यसिद्धी यंत्र आणि मेरुश्री यंत्र हे स्थापन करणे या वर्षभरात उत्तम राहील. व्यावसायिक मंडळीने कुबेर आणि लक्ष्मी यंत्राची स्थापना आपल्या व्यावसायिक स्थानात उत्तर दिशेच्या भिंतीवर अवश्य करू शकता. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये मंगळ ग्रह अशुभ असेल त्यांनी अवश्य रोज ओम भौमाय नमः या मंत्राचा एक माळ जप सुरू ठेवावा. मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना आपलं आत्मबळ, मानसिक बळ वाढवायला मदत करत असते. आलेल्या वाईट प्रसंगाला धैर्याने तोंड द्यायला आपलं आत्मबळ वाढवत असते.
लक्ष्मी उपासना आपल्या कार्यातील संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, तर दत्त उपासना आपल्या जीवनातील कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी, विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी 21, 22, 23 फेब्रुवारी 2025 शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन आपल्या ज्योतिष कट्टातर्फे करण्यात आलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर व्हॉट्सअप मेसेज करून त्याविषयी जाणून घ्या किंवा कार्यालयामध्ये प्रत्यक्ष फोन करा सकाळी 10 ते 2, संध्याकाळी 5 ते 8 या वेळेमध्ये आणि अवश्य माहिती घेऊन आपला सहभाग आपण करू शकता. नंबर 9892156163. तर मंडळी, असं हे 2025 वर्ष आपल्या राशीच्या मंडळींना सुख समृद्धीचा आणि यशाचं जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना करून आपण इथे घेऊया विश्रांती आणि पुढच्या भागामध्ये भेटूया धनुराशीसाठी. कळावे लोभ असावा. धन्यवाद.